जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील शिंगाडे पोखरी हद्दीत रस्त्याने चाललेले प्रेमीयुगल गाडी थांबवून पडीक असणाऱ्या शेतात गेले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेने खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार हे दोघेही छत्रपती संभाजीनगर येथील रांजणगावमधील रहिवासी आहेत. कैलास काशीनाथ गवई आणि मुक्ता रामेश्वर खंडागळे असं या जोडप्याचं नाव आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की जालना जिल्ह्यातल्या शिंगाडे पोखरी हद्दीत कैलास काशीनाथ गवई आणि मुक्ता रामेश्वर खंडागळे हे दोघेही आपल्या दुचाकीवर आले होते. त्यानंतर तालुक्यातील शिंगाडे पोखरी पाटीजवळ त्यांनी रस्त्याच्या बाजूला आपली दुचाकी लावली आणि दोघेही बाजूला असणाऱ्या शेतात गेले. त्यांनी शेतात असलेल्या झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान ह्या घटनेची माहिती मिळताच मौजपुरी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. पुढील कार्यवाही सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान त्यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.